भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेची भावसार क्षत्रिय समाजाचे संघटन व महासभेची होऊ घातलेली घटना व उद्दिष्ट कशी व काय असावीत या विषयावर महत्त्वपूर्ण बैठक शिर्डी येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉ. सुनील नारायण भावसार यांच्या अध्यक्षतेखाली व श्री अरुण रामप्रसाद भावसार अमळनेर यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक एप्रिल 27 रोजी शिर्डी येथे संपन्न झाली. प्रथम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील भावसार व त्यांच्या पत्नी सौ. मालती सुनील भावसार, प्रमुख पाहुणे श्री अरुण रामप्रसाद भावसार, संस्थेच्या उपाध्यक्ष सौ. योगिता माळवी, संस्थेचे महासचिव श्री दीपक सारजे, सहसचिव श्री राजेंद्र नारायण भावसार, श्री श्रीरामजी गर्जे, श्री रामदास पेंडकर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून बैठकीची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रसह गुजरात, तेलंगणा, कर्नाटका अशा विविध राज्यातून उपस्थित असलेल्या सर्व समाज बंधू भगिनींना प्रत्येकी 2 मिनिटं आपले मनोगत व्यक्त करण्यास देण्यात आले. उपस्थित सर्वांनी यात हिरिरीने भाग घेत आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या अगोदर उपस्थितांना आपलं म्हणणं मांडण्याची पहिल्यांदाच संधी भावसार विकास बहुउद्देशाने उपलब्ध करून दिल्याबद्दल उपस्थित आणि संस्थेचे आभार मानले.
सुनीलजी भावसार आणि त्यांची जोडी यांना नांदेड भावसार सेनातर्फे आणि नांदेड भावसार समाजातर्फे त्यांचा छोटंसं सत्कार करायचा आहे. आणि भावसार साहेबांना एवढं सांगायचं आहे मला की हा दोष आपल्या संघटनेच्या अंतर्गत म्हणा किंवा हे इतर महाराष्ट्रातून राज्य लेवलचं हा दोष राहिला पाहिजे, एवढंच या ठिकाणी म्हणतो. आणि या ठिकाणी बदल करायचा तुम्हाला असेल तर करू शकता. हा तर माझी काही मक्तेदारी नाही, पण सतत 4 ते 5 वर्षापासून हा ध्वजाची आपण प्रचार प्रसार करतो. मला एवढं सांगायचं आहे, आपली जे कुलदेवता आहे हिंगलाज माता, म्हणून या ठिकाणी आपण या वर आपण हिंगलाज माता केलेलं नाव दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर हिंदू धर्माचं प्रतीक म्हणून भगवा झेंडा हा या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आपण आपला एक स्लोगन जय भावसार राहिलं पाहिजे म्हणून आपण जय भावसार केलेलं आहे. हा ध्वज प्रत्येकाच्या घराघरावर असला पाहिजे. आज आपण रस्त्यावर जाताना पाहतो, एखाद्या घरावर जर ध्वज असलं तर हा घर, हे घर यांचंच आहे हे सिद्ध होते. तसं हे ध्वज जर माझ्या भावसाच्या घरावर असेल तर हे घर कोणाचं आहे म्हणून हुडकायची आवश्यकता नाही, हे घर भावसारांचंच आहे हे सिद्ध झालं पाहिजे. म्हणून हा ध्वजाची निर्मिती या ठिकाणी करतो आणि सुनील भावसार साहेबांना विनंती करतो या प्रचार आणि प्रसार या ठिकाणी व्हावं एवढंच बोलतो. आणि या जोडीला विनंती करतो हा छोटासा स्वीकार.
जय हिंगलाज, जय भावसार, जय हिंगलाज, जय भावसार.
जय हिंगलाज, जय भावसार, जय भावसार,
नांदेडकर महिला मंडळ.
भावसार प्रगती महिला मंडळ नांदेड हे आता जे उपस्थित आहेत, यांनी भावसार विकास फाउंडेशनला 5001 रुपये डोनेशन दिलेलं आहे.
धन्यवाद नांदेडकर.
श्री नितीन नवतोय यांना मी इथं आमंत्रित करतो.
जय हिंद. सर्व भावसार समाज बांधव आणि भगिनी यांचे श्री साईबाबांच्या पावनभूमीत, पुण्यभूमीत सहर्ष स्वागत करत आहे. सगळ्यांची सोय गैरसोय समजून घ्या. अरुण शेठ भावसार, डॉक्टर सुनील भावसार, अध्यक्ष भावसार बहुउद्देशीय विकास यांचे स्वागत करत आहे आणि प्रस्तावना राजू शेठ.
सर्वांना जय हिंद. आज आपण जो भावसार बौद्धिक या संस्थेमार्फत इथे जो एकत्रीकरणाचा कार्यक्रम करतो आहे, आपल्या त्याच्यात तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत: समाज संघटन आणि एकत्रीकरण, समाजाची नवीन प्रस्तावित घटनेबाबत चर्चा करायची आहे आपल्याला. माननीय धर्मदाय आयुक्त यांनी नवीन ट्रस्टी नेमलेले आहेत, त्याच्यामध्ये अरुण भावसार जे आहेत आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ते पण इथे हजर आहेत. तर त्यांच्या समवेत आपल्याला नवीन घटनेमध्ये काय काय सुधारणा हवी, काय काय मुद्दे अधोरेखित करायला पाहिजे आणि समाज एकत्रीकरणासाठी आपण काय करू शकतो यावर चर्चा करणार आहोत. आणि नंतर भावसार बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत आपल्या महाराष्ट्र, तेलंगणा, हैदराबाद, गुजरात, MP या राज्यातून आलेल्या महिलांचा आपण सत्कार करणार आहोत. राजू पाटील, जय हिंद.
जोर जास्त जर दिला की भावसार प्रत्येक ठिकाणी भावसार, भावसार, भावसार दिसलं पाहिजे. यासाठी घटनेमध्ये जर काही करता आलं तर ते भावसार समाजासाठी करा.
जे तुम्ही घटना म्हणताय ना, भावसार समाजाची घटना, मला असं वाटतं की जे एज्युकेशन वाईज आपल्याला नेक्स्ट जनरेशनला जसं OBC कॅटेगरीमध्ये येतोय, बेसिकली जर तर प्रत्येक शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये तिला जास्तीत जास्त फॅसिलिटी कशी भेटते, कारण आता झालं काय की खूप जास्त कॉम्पिटिशन्स वाढले आहेत, खूप जास्त कॉलेजेस झालेले आहेत. जास्तीत जास्त गव्हर्नमेंटला हंबल करण्यासाठी थोडंसं आपल्याला जर अजून काही करता आलं की मुलांना चांगले शिकलेले मुलं आहेत, पण त्यांना काही कारणामुळे.
नंबर नाही लागत. त्याच्याशी रिलेटेड काही करता आलं तर ते जास्त चांगलं राहील.
मुंबईहून आले. मी कॉमर्स आणि इकॉनॉमिक्सची लेक्चरर म्हणून जस्ट रिटायर झाले. आता या ठिकाणी सर्वात प्रथम मी अभिनंदन करेन डॉक्टर सुनील भावसारांचं आणि त्यांच्या टीमचं, की आपण असं म्हणतो की आपल्याला जेव्हा पुरस्कार एखादा मिळतो, त्या पुरस्कारामुळे आपल्याला प्रेरणा मिळते आणि आपण नवीन काहीतरी करायला प्रवृत्त होतो. त्याप्रमाणे आपल्या समाजामध्ये अतिशय हुशार, होतकरू आणि खूप चांगल्या लोकांची इतकी इतकी म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात संख्या आहे. पण सांगायला दुर्दैवाने असं वाटतं की आता त्यांनी सांगितलं की महासभेच्या घटना तयार केली जाणार आहे. घटना पत्रक म्हणजे काय असतं की जे कधीही न बदलता येणारं, की ज्याच्यामध्ये खूप रेअर, अगदी एखाद्या क्वचित वेळेला बदल केला जातो. तर मी जे कोणी घटना तयार करणार आहे त्यांना मी इथे नम्रतापूर्वक विनंती करेन की घटना तयार करताना अशा पद्धतीने करा की ज्याच्यामध्ये वरिष्ठ नागरिक, छोटी मुलं, महिला, जे काही सक्षम आहे, अक्षम घटक जे आहेत समाजातले, त्यांचा देखील त्या ठिकाणी विचार करण्यात यावा. आता इथे बसलेल्या सर्व सभागृहात आपण जर नजर घातली तर बरेच म्हणजे आमच्यासारखे सगळे वयस्कर लोक इथे दिसत आहेत किंवा थोडेफार मिडल एजचे लोक दिसत आहेत. तरुण तसे मला फारसे आढळत नाहीये. त्याचं एकमेव कारण असं आहे की आपल्या समाजामध्ये थोडं सांगायला खूप वाईट वाटतं की जे इंटरनल क्लॅशेस असतात, सामाजिक प्रगती करण्यासाठी इंटरनल क्लॅशेस आपण बाजूला ठेवले पाहिजे. ते ठेवले तरच समाजाची प्रगती होईल, नाहीतर समाजाची प्रगती तुम्ही किती प्रयत्न केले तरी सुद्धा होऊ शकत नाही. याचं ज्वलंत उदाहरण आपण पाहतो, वेगवेगळे मेसेजेस. मी त्या भानगडीत पडणार नाही, कारण मी सुद्धा राजकारणामध्ये आहे, पण त्या प्रांत सध्या तरी माझा नाहीये. तर अशा पद्धतीने काहीतरी करा की जेणेकरून आपले कितीतरी मुलं चांगल्या चांगल्या पोझिशनवर काम करतात, कितीतरी विद्यार्थिनी आपल्या तरुणी आहेत की ज्यांच्या ज्ञानाचा, ज्यांच्या बौद्धिकतेचा उपयोग आपल्या समाजासाठी झाला पाहिजे. तर आणि तरच आपला समाज पुढे राहील. आताच्या घडीला मला वाटतं 40 लॅक्स प्लस मध्ये आपली भावसार समाजाची भारतामध्ये संख्या आहे. पण त्याच्यामध्ये मी खूप वेगवेगळ्या प्रोग्राम्समध्ये जाते, खूप खूप कमी लोक म्हणजे तरुण त्या ठिकाणी येतात, कारण इंटरनल जे काय पॉलिटिक्स आहे ते बघितल्यानंतर त्यांना सामाजिक कार्य करण्याची इच्छा नसते. रादर दॅन ते काय विचार करतात की म्हणजे हा वेळ आम्ही दुसरीकडे उपयोगात घातला तर आम्हाला काहीतरी इकॉनॉमिकल अर्निंग मिळेल. आणि सगळे प्रश्न तर खूपच आहे समाजाचे, प्रश्न हे कधीही न संपणारे असतात, गरजा पण आपल्या अनंत आहेत, पण त्याच्यावर आपल्या आपापल्या परीने आपण तोडगे काढत असतो, उपाय सुचवत असतो. वेगवेगळी मंडळ, वेगवेगळ्या संस्था सगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्या संस्था आपापल्या परीने खूप चांगलं कार्य करतायत. पण घटना तयार करताना कृपया मी विनंती करेन की या सर्व गोष्टींचा विचार करून घटना तयार करण्यात यावी की जेणेकरून नवीन पिढी जी असेल तिचाही समाजाला खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करता येईल. सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि धन्यवाद मला इथे बोलण्यात.
माझी अशी एक इच्छा आहे की आपल्या समाजामध्ये ज्या छोट्या मोठ्या उद्योजिका आहेत, म्हणजे उदाहरणार्थ कोणी पापड वडा, माझ्यासारखे कोणी टेलरिंग मटेरियलचं तयार करत असतील, तर मला आपल्या संपूर्ण भावसार समाजाला अशी एक विनंती आहे की आपण इतर ठिकाणी न खरेदी करता आपल्या समाजामध्ये जे करता आहे व्यवसाय त्यांच्याकडनं केलं तर आपल्या समाजालाही थोडाफार हातभार लागेल आणि त्यांच्या संसारालाही हातभार लागेल. धन्यवाद.
हा, ST driver, आपल्या बीड जिल्ह्याची पहिली महिला ST driver आहे आणि आपल्या समाजामध्ये मी पहिली महिला ड्रायव्हर आहे.
जय हिंद,
जय हिंद, जय हिंद, जिंदाबाद.
नारी शक्ती जिंदाबाद.
माझं म्हणणं एकच आहे, तुम्ही जर आज लहान मुलांच्या शिक्षणाचा विचार करता, ज्या मुलांचं विवाह होत नाही त्या मुलांचा विचार करता, पण जे मुलं विवाहानंतर त्यांचं घरची जी कंडिशन आहे त्यावर त्यांना किती त्रास होतो. काही मुली आहेत की त्यांना घरात राहून देखील त्रास होतो, पण त्या मुली ज्या समाजाचं दार ठोकतात त्यावेळेस समाज त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. तुम्ही त्या मुलींसाठी काहीतरी केलं पाहिजे की त्या ज्या मुली आहेत, अशा अनेक मुली पण आहेत, काही मुलांवरही अन्याय होत असेल, मी म्हणत नाही की मुलीकडूनच सगळे अन्याय असतात, काही मुलांवर अन्याय होत असेल, प्रत्येकाचे वेगवेगळं असतं. पण माझं म्हणणं काय माहिती का, ज्यावेळेस तुम्ही समाजाकडे एक मागणी करता की बाबा मला त्रास होतोय, तुम्ही मला कोणीतरी मदत करा, पण त्या टायमाला समाज हात वर करतो आणि ते मुलगी शेवटी समाज सोडून कोर्टाचा दरवाजा ठोकायला जाते. जर समाजच आपला असेल इथे तर कोर्टापर्यंत जाण्याची गरजच नाही. तुम्ही तशा व्यक्तींना तुम्ही मदत केली पाहिजे, ते तुम्ही त्यांचं तिथं काय असेल तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. जी व्यक्ती नांदते त्या मुलीला तुम्ही नांदवत नाही. ही सगळ्यात मोठी म्हणजे समाजाची दुष्ट प्रवृत्ती आहे की ज्या मुलीला तुम्ही परस्पर त्रास देता त्या मुलींना तिच्या आई वडिलांपर्यंत पोहोचू देत नाही, तिला कोंडून ठेवता. ही सगळ्यात मोठी म्हणजे दुर्दैवी आपल्या समाजाचं दुर्दैवी आहे लक्षण की नाही की आपण त्या मुलींना तुम्ही लग्नापर्यंत विचार, आज मुली का लग्न करत नाही? आज समाजात मुलींचे 30-30 35-35 वर्ष वय झाले पण मुली लग्न करत नाही, कारण ज्या त्या अनेक मुलांवर जो अन्याय होतो त्या ज्यावेळेस बघतात डोळ्यांनी त्यावेळेस त्यांना वाटतं नाही ही जर या कंडिशनमध्ये जात असेल तर मी अशीच ठीक आहे, मी अशीच सुखी आहे, म्हणून त्या पुढचं पाऊल उचलत नाही. त्यासाठी पुढचं पाऊल मुलींना उचलण्यासाठी तुम्ही जसं जर मुलांचं शिक्षण बघता, मुलांसाठी शिक्षणासाठी तरतूद करता, मुलींच्या लग्नासाठी एवढं मोठे मोठे अधिवेशन भरवता, भावसार समाजाची लग्न पुस्तिका आहे तर तुम्ही लग्नापर्यंत तुम्ही त्यांना साथ देता, पण लग्न झाल्यावर मुलींनी काय करायचं, तिने कुठं जायचं, कोणाला विचारायचं की बाबा मला खूप त्रास होतोय, तुम्ही कोणीतरी मला मदत करा. आज समाजामध्ये एवढं मोठमोठे बांधव आहेत पण तुम्ही तिला मदत करत नाही, तिला एकटीला मरायला सोडून देता. ही सगळ्यात मोठी गोष्ट चुकीची आहे. ह्यासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. हे मला खूप म्हणजे असं वाटतं की इन फ्युचरमध्ये आपल्या पुढच्या पिढीला त्रास नको, म्हणून तुम्ही सगळ्यांनी एवढी या घटनेमध्ये तरतूद नमूद करावी. तसे तर बाबासाहेबांनी खूप मोठी तरतूद केलेली आहे, पण आपण आपल्या समाजासाठी काहीतरी तरतूद केली पाहिजे. त्यांनी तर प्रत्येक महिलांनाच ही तरतूद दिलेली आहे, पण समाजाकडून तिथपर्यंत जाण्याची वेळ येऊ नये म्हणून ही तरतूद निदान आपल्या समाजाचं नाव की नाही बाबा ह्या समाजाचे लोक तिथपर्यंत गेले, त्यांच्यात क्लेश चालू आहे, तुम्ही कोर्ट कचेऱ्या करता, पोलीस स्टेशन करतात, ते योग्य नाही. आपण आपल्या समाजाला तिथेच आपण त्यांना साथ देऊन काहीतरी केलं पाहिजे आणि ही गोष्ट इथंच आपण संपवली पाहिजे. एवढंच मला वाटतं. खूप धन्यवाद.
हेच म्हणेल की नेक्स्ट मीटिंगला आपण मुला मुलींनाही आमंत्रित केलं पाहिजे इथे, जेणेकरून आपण जे काही चर्चा करतोय, आपण त्यांच्यासाठी जी चर्चा करतोय त्यांनाही कळायला पाहिजे की इथे आल्यावर नेमकं काय बोलणं होतं. त्यांच्यासाठी हे जे आई वडील आपण धडपड करतोय नोकरीविषयी, लग्नाविषयी, सगळं जे काही येते, तर पुढच्या मीटिंगला प्रत्येकाला आग्रहाची विनंती की आपापल्या मुलांना किंवा मुलींना इथे घेऊन यावं सोबत, अशी इच्छा आहे.
मुंबईवरून आलो आहे. अरुण भावसार साहेब यांना एकच विनंती करेन, घटना लिहित असताना किंवा बनवत असताना माणसं अशी घ्या बनवताना की परत परत त्या केसेस आल्या नाही पाहिजे मुंबईला आमच्याकडे. कारण बाहेरची लोक धावत नाही, मुंबईकरांना त्रास होत नाही असं मी बोलत नाही. मुंबईकर बघतच नाही अशा केसेसकडे, मागे जातात. काय जायचं ते चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसमध्ये, हायकोर्टामध्ये. निवडून घ्या तुम्ही कोणाला तरी, अशी निवडा की गर्जे साहेब आहेत श्रीरामपूरच्या, आपले श्रीराम गर्जे साहेब आहेत किंवा अरुण भावसार आहेत आमचे. पुढे 5 वर्ष कोर्टाच्या पायरी चढली नाही पाहिजे. आणि 2011च्या केसेस, 2010च्या केसेस घेऊन तुम्ही लढणार आणि आम्ही डोळ्यांनी बघणार आणि परत समाज मागे जाणार. घटना जरूर बनली पाहिजे आणि बनवली गेलीच पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
जेव्हा तुम्ही बोलता की घटना निर्माण करायची, त्याच्यासाठी नियम लागू करणे, जेव्हा आपण ह्या सगळ्या विषयी बोलत असतो त्यावेळी मी स्पेशलिटी बोलते. आपल्या समाजाचं जसं मी बोलतो की टोटल इंडियाच्या कास्ट किती आहे पाहून गेलं तर 3000 कास्ट येतात आणि सब कास्ट मोस्टली 25,000 प्लस येतात. त्याच्यामध्ये आपण कास्टमध्ये येतो भावसार क्षत्रिय समाज. त्याच्यामध्ये सगळ्यात मेन माझं एक बघितलं गेलं तर मी देखील स्वतः एक महिला मंडळाची अध्यक्ष आहे आणि मी खजिनदार आहे. स्पेशली आपण जेव्हा ऑब्झर्व करतो आपल्या समाजामध्ये, जेव्हा देखील सगळ्यांना एक कॉमन सेशन ठेवा, वर्षात ऍटलीस्ट 3 सेशन व्हायला पाहिजे. आपले लोक फक्त समुचित विचाराचे आहेत, पण जेव्हा समाज स्ट्रॉंग व्हायला पाहिजे तर समाज इकॉनॉमिकली स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. आपण इथे सगळेजण उपस्थित असलेले बहुउद्देशिक आपण उत्पादक आहे किंवा आपण कोणतेही कार्यकर्ते आहे, म्हणजे जे रिलेटेड टू बिझनेस आहे, आपण इथे असायचं कारण, सॉरी.
समाज बंधू व भगिनींना, मी ललिता विलास भावसार, मी नाशिकहून आली आहे. मी बीजेपी शहर उपाध्यक्ष नाशिक आणि दक्षता पोलीस स्टेशन, अंबड पोलीस स्टेशनला आणि इंग्लिश उद्योग चालवते, महिला उद्योग. आणि आज हा सन्मान भावसार समाजाने महिला नारी शक्ती ठेवल्याबद्दल त्यांचे आभार आणि धन्यवाद.
मी राजेश भावसार, मी बीजेपी पदाधिकारी आहे आणि माझं असं सांगू इच्छिते मी की आपल्या भावसार समाजामध्ये भरपूर महिला आणि पुरुष राजकारणामध्ये आहे, परंतु त्यांना पुढे सपोर्ट मिळत नाही. तर एखादी व्यक्ती आपल्या भावसार समाजाच्या किंवा ओबीसी समाजाच्या आपलं काय मत आहे, आपल्या काय मागण्या आहे, त्या जर पुढे मांडायच्या असेल तर राजकारणामध्ये आपले लोक गेले पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. नाशिकमध्ये तसे भरपूर आहेत पक्षामध्ये काम करणारे, परंतु त्यांना समाजाने सपोर्ट द्यावा असं मला वाटतं. आणि तसेच महिलांसाठी काही रोजगार असतील, घरगुती काही छोटे मोठे गृहोद्योग असतील, तर अशा छोट्या मोठ्या स्किलला जर एखाद्या महिलाला येत असेल तर त्या महिलांनी आपल्या महिलांना त्याचं प्रशिक्षण फ्रीमध्ये द्यावं आणि महिलांना देखील रोजगार उपलब्ध करून द्यावं असं मला वाटतं. आणि समाजाची आपली आता प्रगती होत आहे, अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जावं ही हिंगलाज मातेच्या प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रवीण अरविंद मिराजकर, शिर्डीमध्ये स्थायिक असतो. मी इथे साईबाबा संस्थांमध्ये जॉब करतोय. नितीन सरांच्या मार्गदर्शनाखालीच शिर्डीमध्ये कार्यरत आहे. या भागामध्ये इथे प्रॉपर शिर्डीमध्ये आपला समाज बांधव फार थोडे आहेत. आता यांनी, नितीन सरांनी जे हा जो पुढाकार घेऊन हा जो कार्यक्रम आयोजित करणे आणि संघटन करण्याचं कार्य करत आहे, मी त्यांच्याबरोबर आहे.
जय श्रीराम. मी निलेश चंद्र भावसार, दोंडाईचा भावसार संस्थांचा अध्यक्ष. घटनामध्ये ऍक्च्युली असं असतं, आपल्याला भावसारांची ओळख नाही. आता हा वाडेकर, तो आंबेडकर, तो कासे, हे आपले ते नाव घ्यायचं माहिती नाही पडत की आपण भावसार. तर त्या ताईने सांगितलं त्याप्रमाणे तर घटनामध्ये असं काही करा की जेणेकरून आपण भावसार हे माहीत पडलं पाहिजे. आता विदर्भामध्ये वगैरे सरनेम वगैरे ते त्यांचे नॉर्मल जे आहे ते राहू देतील, ते चेंजेस नाही करणार. नॉर्मली ब्रॅकेट वगैरे मध्ये जर भावसार कंपल्सरी जरी केलं तर नॉर्मली आपल्याला माहीत पडेल की हा भावसार आहे. आता ते कंडक्टर ताई आहे, ते भावसार, ते क्लिअर ते भावसार असेल तर माहीत पडेल, दुसरं असेल तर माहीत नाही पडणार. नॉर्मली ब्रॅकेटमध्ये राहिलं तर चांगली गोष्ट आहे. हे राहिलं बरं आहे. आणि एक मिनिट तुमचं असं गेलो मी. आम्ही.